फेब्रुवारी संपला, मार्च सुरू झालाय. सर्वत्र शाळांना उन्हाळी सुट्टी लागत आहे. शाळा बंद, वाचनालय देखील बंद. अनेक होतकरू विद्यार्थी शाळेच्या वाचनालयात अभ्यास करतात, तसेच स्पर्धा परीक्षांचीही तयारी करतात. मग आता त्यांची सोय काय? नमस्कार, मी निलेश भोपे, प्रवक्ता, नवी मुंबई Agri Sena. आपण सर्व होतकरू विद्यार्थी, पालक आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी नवी मुंबई महानगरपालिकेकडून वाचनालयांची यादी, त्यांची सद्यस्थिती आणि त्यांचे वेळेची माहिती मागवली. त्यानुसार जी माहिती आपल्याला मिळाली ती आपल्यासमोर मांडत आहे, जेणेकरून सर्वांना याचा लाभ घेता येईल. काय होतंय, आपल्या आसपास अनेक वाचनालय असतात, आहेत, पण ते आपल्याला माहीत नाही. उपलब्ध माहितीनुसार नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत एकूण छत्तीस वाचनालय आहेत. त्यापैकी एकतीस सुस्थितीत आहेत आणि पाच प्रलंबित आहेत. आशा बाळगतो की ती पाच वाचनालय आणि अभ्यासिके देखील लोकसेवार्थ लवकरात लवकर सुरू होतील. आपण त्याचा पाठपुरावा करत आहोतच, परंतु जी एकतीस वाचनालये आपल्या आसपास नवी मुंबईच्या हद्दीत आहेत त्याचा सर्व वाचकांनी, विद्यार्थ्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय Agri Sena.